आपण पाहताय महाधुरळा.
गेल्या 5 महिन्यापासून पर्यटनाला बंदी असलेल्या विशाळगडाबाबत सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 4-5 महिन्यापूर्वी झालेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर येथे पर्यटनाला बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे 5 महिने विशाळगड बंद होता. पर्यटक, भाविक यांना विशाळगडावर जाता येत नव्हतं. या पार्श्वभूमीवर आता सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. जानेवारी अखेरपर्यंत सकाळी 10 ते 5 या वेळेत आता विशाळगडावर जाता येणार आहे. पोलीस सर्वांना तपासून वर सोडतील. सायंकाळी 5 नंतर मात्र विशाळगडावर थांबता येणार नाही. तेथे कोणताही धार्मिक किंवा इतर काही कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्यासाठी सरकारची परवानगी घेणं अत्यावश्यक आहे. मांसाहार घेऊन जाता येणार नाही किंवा तेथे शिजवूनही खाता येणार नाही, असेही सरकारने न्यायालयाचा एकूण आदेशाचा आधार घेऊन सांगितलेलं आहे. 5 महिने विशाळगड बंद होतं. आता मात्र काही नियम व अटी घालून विशाळगडावरील पर्यटन सरकारने सुरू केलेलं आहे. हा भाविक, पर्यटक या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता तेथील अतिक्रमणाबाबतही लवकरच निर्णय होईल. तो निर्णय काय होईल याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता मात्र विशाळगडावर जाता येणार आहे हे नाही.